नऊ कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर कृषी मंत्रालय यांच्याकडून आता परिपत्रक जारी केलेलं आहे. पंतप्रधान एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जारी करणार. पी एम किसान योजनेद्वारे तीन पॉईंट सत्तर लाख कोटी रुपये थेट अकरा कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबांना वितरित झालेला आहे लाभ. डिजिटल नवोन्मेषाने पी एम किसानला बळकटी दिली असून आधार संलग्न E K Y C, mobile app आणि किसान ई मित्रने पोहोचवली विस्तारली. तर या ठिकाणी शेतकरी नोंदणी प्रणाली सुरू केल्यामुळे सामाजिक कल्याण योजनांचे लाभ देशभरातील शेतकऱ्यांपर्यंत अखंडपणे आणि पारदर्शकपणे पोहोचवण्याची सुनिश्चिती. होय, पी एम किसान सन्मान निधीचा जो एकवीसवा हप्ता आहे, तब्बल नऊ करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठरा हजार करोड रुपये या ठिकाणी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहेत. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आता हे जे पैसे आहे, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा थेट जमा होणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी या ठिकाणी नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती डिजिटल पद्धतीने एक बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयाचा एकवीसवा हप्ता जमा करणार आहेत. वेळ आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता. होय, दोन वाजल्यापासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणं जमा होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.